आता बातमी आहे नांदेडच्या मुदखेडमधून. मुदखेड शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या अनुसया मार्केटमध्ये शनिवार तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री सुमारे दोन वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दोन नामांकित दुकाने पूर्णतः जळून खाक झाली असून संबंधित व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. अनुसया मार्केटमधील गजानन गणपत सोनटक्के यांचे स्वामी समर्थ फुटवेअर तसेच चंद्रकांत बास्टेवाड यांचे कार्तिक ड्रायक्लीनर्स या दुकानांतून अचानक आगीच्या ज्वाळा उसळल्या. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिक व प्रत्यक्षदर्शींनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आगीचा भडका मोठा असल्याने ती नियंत्रणाबाहेर गेली. तत्काळ मुदखेड नगर परिषद प्रशासनासह अग्निशमन दलाशी संपर्क साधण्यात आला. तथापि नगर परिषदेची अग्निशमन गाडी घटनास्थळी पोहोचण्यास मोठा विलंब झाला. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होईपर्यंत दोन्ही दुकानांतील फर्निचर, पादत्राणे, कपडे तसेच इतर साहित्य पूर्णतः जळून खाक झाले होते. या घटनेनंतर नगर परिषद प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत व्यापारी व नागरिकात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. Bureau report, G K news, Mudkhed, Nanded.
दोन तास झाले गाडी चालू.
जरा करो बच्ची का बेचारा दोन दिन उठा ले पैसे. ये चंदिया की है. इसको कम हुआ उसको.
बस माझं नुकसान एवढं झालं की काही सहन करायसारखी माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्या पायातले जोडे शिवून मी पोट भरत गेलो तर मला अक्षरशः तीन वाजता इथं अँब्युलन्स अग्निशमन दलाची गाडी आलेली नाही साहेब. चार वाजता आली, पण एवढी पब्लिक होती, टँकरनं पाणी किती टाकणार? नगर परिषदेचा कर्मचारी झोपेतून उठेना, काहीच नाही त्याला. काय कर, कोण जबाबदार राहणार? ला- अक्षरशः लाईट चार चार वेळेस जाऊ जाऊ लागली. म्हणजे याच्यावरच पोट आहे. मी रोडच्या रस्त्याच्या कडेनं पोट भरून, लोकांचे जोडे शिवून पोट भरून इथं येऊन बसलो होतो, तर प्रशासनानं म्हणजे कुठलीच प्रकारची दखल घेतली नाही. आम्ही काय करणार? कोणापाशी न्याय मागणार आता?
मला या ठिकाणी सर्व जनतेचं एवढंच मागायचं आहे की माझं एवढं नुकसान झालेलं आहे, जे पंधरा वीस लाख रुपयाचं काय आहे ते मला एवढंच मिळून द्यावं. आणि सर्व जनतेला मला एवढीच मागणी करायची आहे, बस माझं पहिलं जसं दुकान होतं ना तसंच करायचं आहे. आणि माझ्याकडून जे लोकांचे कपडे आलेले आहेत लॉन्ड्रीचे, त्याला मी तुम्हाला हात जोडून तुमच्या पाया पडतो, बस एवढी मला एवढंच मला सहकार्य करा बस. दुसरं माझ्या हातानं तुमची कोणतीच नुकसान झालेली नाही. म्हणजे एवढी नुकसान झालं ते मी सांगू बी शकत नाही तुम्हाला. सहन करायची माझ्या याच्यामध्ये हे नाही. माझ्या आजी माय आहे, म्हातारी बाबा आहेत, सगळे सुखदुःखामध्ये आहेत. आता काय करणार, त्याला कोण समजून सांगणार? एवढं का अक्षरशः आम्हाला असं कळणारी घटना घडली नाही. आम्ही रोडच्या कडेनं बूट पॉलिश करून पोट भरणारे या ठिकाणी येऊन बसलो होतो आणि याला देवाला बी काही कळलं नाही की बा असं चांगलं झालं. आता डोळ्याचे बी देवाचे बी डोळे उघडले नाहीत, बाबा कसं झालं, आम्ही बी काही करू शकत नाही बाबा. पूर्ण लय नुकसान झालं माझं, त्याच्यात काहीच राहिलं नाही माझं. अक्षरशः ती बघू शकता, पूर्ण राख होऊन गेली राख. अक्षरशः पत्र पत्र ना पत्र दगडानं फोडून काढावं लागलं त्याच्यामध्ये.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.